अमरावती शहरात दैनंदिनी स्वच्छता, विशेष करून बडनेरा शहरात नाली साफ करणे, कचरा साफ करणे व स्वच्छतेवर जास्त भर देऊन रोगराई निर्मूलन करण्यासाठी महानगरपालिकेचे आयुक्त सचिन कलंत्रे यांची सकाळी बडनेरा झोन येथे सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे यांच्या कक्षात बैठक बोलावली व सर्व स्वच्छता निरीक्षक यांच्या कामाच्या दैनंदिन दैनंदिन कामाचा आढावा घेतला. सोबतच स्वच्छता ठेकेदार यांना सुद्धा कडक निर्देश दिलेत. कुठेही तुडुंब नाली भरलेली नसावी, रोज कचऱ्याचा विल्हेवाट करावा, दिवाळीमुळे झालेला फूल, हार, पान, केळीचे पान हे सर्व तात्काळ नष्ट करावे. जर ह्यामध्ये दिरंगाई केल्यास दंडात्मक किंवा कारवाईस सामोरे जावे लागेल असे स्पष्ट आदेश दिलेत. तसेच शहरी आरोग्य केंद्र, मोदी दवाखान्यात भेट दिली व सर्व आशा वर्कर यांच्या केलेल्या महिन्याभर कामाच्या नोंदी डायरीत तपासल्या व कुठेही तापाचा रुग्ण आढळल्यास रक्त तपासणी करावी, प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यास सांगितल्या. या बैठकीत आयुक्त सचिन कलंत्रे, उपायुक्त मेघना वासनकर, सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे, डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर अजय जाधव, स्वच्छता वैद्यकीय अधिकारी Dr Rupesh Khadse, साथ रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर आकिब खान, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक गुल्हाने मॅडम, आरोग्य कर्मचारी वैभव देवकर, ठेकेदार व सर्व आशा वर्कर उपस्थित होत्या. एएस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.